श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही श्री स्वामी समर्थ आज तुमच्या पुढे माऊली रूपात आले आहेत तुम्ही धन्य झाला आहात तुम्ही भाग्यशाली स्वामींचे प्रिय बाळ आहात जे कोणी या क्षणाला हा दिव्य पवित्र संदेश ऐकण्यासाठी उपस्थित आहे तेव्हा देव स्वामी माऊली तुमच्यासोबत संवाद साधू इच्छितात तुम्ही हा संदेश ऐकण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी मी सज्ज आहे असे कमेंट करा माझा देव महान आहे माझ्या देवाचे कार्य माझ्यासाठी अखंडरित्या सुरू आहे तुम्ही भाग्यशाली आणि स्वामींचे प्रिय बाळ आहात तेव्हा पुढील अकरा मिनिटे हा स्वामी संदेश बघावा ऐकावा स्वामी म्हणतात बाळा हा संदेश ऐकताना तू माझ्याकडे जी काही इच्छा मागशील ते पूर्ण करण्याचे आशीर्वाद मी तुला शेवटाला देणार आहे जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास माझा प्रिय बाळ आहेस आणि तुझ्या जीवनाचे कल्याण करणारे आशीर्वाद मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देऊ इच्छितो माझ्या बाळा मी तुझ्यावर आशीर्वादाचा झरा उतरणार आहे मी तुझ्यासाठी असे काही आशीर्वाद त्या संधीच्या माध्यमातून घेऊन आलो आहे तुझे सर्व काही मनातले प्रश्न मला माहीत आहे बाळा ते सगळे मला माहीत आहे जे कोणी त्या प्रगतीसाठी त्या आनंदासाठी माझ्याकडे वारंवार प्रार्थना करीत आहे विनंती करीत आहे त्याला मी जाणतो आणि आज त्याच्यासाठीच हा संदेश मी त्याच्यासाठी प्रेम म्हणून पाठवला आहे कारण इथून पुढे तुमच्या भविष्यात तुमच्या आयुष्यात तो आनंद येणार आहे हे संकेत तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील काही संदेशांमधून तुम्हाला काही सुख संकेत प्राप्त होताना दिसून येतील आणि ते संकेत जेव्हा तुम्हाला प्राप्त होतील तेव्हा काही अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने यायला लागतील बाळा ते अद्भुत चमत्कार तुमचे जीवन चूक समाधान आनंद आरोग्यांनी वैभव आणि तुमचे जीवन परिपूर्ण करणारे ठरणार आहे तुमच्यासाठी येणाऱ्या चोवीस तासात काही शुभ करणारा आहे तुमच्या जीवनात तुमच्यामुळे खूप काही इच्छा तुम्ही बाळांसाठी केल्या आहेत ज्या तुम्हाला आनंदाचे क्षण पाहायची इच्छा आहे तुमच्या मुलाबाळांसाठी तुम्ही जी काही प्रार्थना माझ्याकडे केली आहे त्याच्या शुभमंगल कार्यासाठी माझ्याकडे जी काही विनंती केली आहे त्या विनंतीला मी मान्य करून तुम्हाला आता ते आनंदाचे सुख भोगण्याचे आशीर्वाद प्रदान करणार आहे चमत्कारिक आशीर्वाद देऊ इच्छितो येणारा काळ पुढील महिना तुमच्यासाठी खूप काही आनंदाची बातमी देणारा ठरेल तुम्हाला तुमच्या मुलात जवळून जी काही अपेक्षा आजपर्यंत होते ते आता इथून पुढे तुम्हाला प्राप्त होईल कारण देवाने तुमच्याकडे कृपादृष्टीने आणि आनंदाच्या दृष्टीने पाहणे सुरू केले आहे कारण देवाने पाहिले आहेत ते तुझे चांगले कर्म जेव्हा तुम्ही आयुष्यात ते चांगले कर्म करता तेव्हा देव अफाट प्रीतीने तुमच्याकडे ते आशीर्वाद ते चमत्कार योग्य वेळेवर पाठवून तुमच्या जीवनात ती समृद्धी ते आनंद क्षण देऊ इच्छितात बाळा तू जर या क्षणाला जे कोणी माझे प्रिय बाळ मुलाबद्दल खूप काही चिंतित आहे त्या बाळांना मी सांगू इच्छितो की मुलाबद्दल तुम्ही जी काही चिंता करत आहात जे व्यक्त करत आहात कारण तुमची मुले बाळे सुखी होण्यासाठी आनंदी होण्यासाठी पुढील काही काळ त्याचे कर्तव्य त्यांना गाजवणारा काळ ठरणार आहे त्याची प्रगती निश्चित आहे आणि त्यांना तो योग्य मार्ग द्यायला तुझा देव समर्थ आहे तुम्ही फक्त त्यांना सोबत म्हणून राहा देव म्हणतात जेव्हा तुम्ही त्यांना सोबत द्याल मग ती विचाराची असो वेगबुद्धीची असो किंवा तुमच्या सल्ल्याची असो देव म्हणतात बाळा तेही योग्य वळणावर चालणार आहे पुढे तुमच्यासाठी सुखसमृद्धीचे दिवस आणणार आहेत बाळा काळजी करत बसू नको फक्त त्यांना योग्य ते मार्गदर्शन कर आणि त्यांना साथ दे जेवढे आपले कर्तव्य गाजवतील तेव्हा तुम्ही खूप आनंदी व्हाल देव म्हणतात आता काही काळातच तुमच्याकडे ती मोठी आनंदाची बातमी येणार आहे ज्याची तो खूप काही वाट पाहत आहे ती मिळण्याची वेळ येत आहे जेव्हा तुमची मुले त्या मार्गावर चालायला सुरुवात करतील तेव्हा तुम्हाला अधिक आनंद होणार आहे ते सुखाचे क्षण पाहण्याची ज्याची ज्याची इच्छा आहे ते खूप आनंदी होणार आहेत देव म्हणतात बाळा तो निश्चित काळ तुम्ही केलेले कर्म देवाने पाहिले आहेत जे आज तुम्हाला अशक्य वाटत आहे ते स्वामी समर्थ देव तुमच्यासाठी शक्य करून देणार आहेत यावर ज्याचा कोणाचा विश्वास असेल स्वामींचे चमत्कार त्यांना अनुभव करायचे असतील त्यांनी होय स्वामी मी चमत्कारासाठी तयार आहे सज्ज आहे अशी कमेंट करा जेव्हा स्वामींचे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने येतात तेव्हा तुम्हाला अत्यंत आनंद होतो तुमचे मन भरून येते माझ्या आशीर्वादाने तुझी मुले खूप काही पुढे जातील त्या प्रगतीच्या वाटा मी त्यांच्यासाठी मोकळ्या करू इच्छितो त्यांना जे काही पाहिजे आहे त्यासाठी असे अनेक मार्ग त्यासाठी खोलले जातील जिथे त्याची प्रगती साध्य करण्यासाठी त्यांना त्या दिशा ते मार्गदर्शन केले जाईल देव म्हणतात तू माझी प्रार्थना करत आहेस बाळा चिंता सोड तू खूप काळापासून जे काही संघर्ष केले आहे ते सर्व काही मी पाहत आहे आणि मुलाची चिंता करू नकोस ते योग्य वेळेवर आहे त्याचे निर्णय घेण्यास सामर्थ्य दाखवेल आणि मी तुझ्यासाठी तुझ्या घरी ते आनंदाचे क्षण पाठवू इच्छितो मी तुझा स्वामी देव तुझ्यासाठी चमत्कार करायला येतो तिथे उपस्थित आहे तुम्हाला माऊली म्हणतोस तर माऊलीचे प्रेम स्वीकारण्यासाठी तत्पर हो स्वामी म्हणतात मी आज तुझ्या पुढे माऊली स्वरूपात आलो आहे तर ती तुझी मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुला देण्यासाठी बाळा निश्चित राहा सर्व काही वेळेवर आणि शांततेने पार होईल तुझे जीवन जे काही संघर्षात आहे ते दूर करणारा आशीर्वाद मी तुला देत आहे खूप काही काळापासून तुम्ही जे संघर्ष करत आहात त्याची वेळ आता संपत आली आहे तुमच्या जीवनात त्या सुखाच्या क्षणाची बहार येणार आहे तुम्ही आणि तुमची संपूर्ण कुटुंब आनंदित राहावे यासाठी तुम्ही माझ्याकडे वारंवार प्रार्थना करता त्या प्रगतीसाठी माझी प्रार्थना करता ते मी ऐकत आहे ती माझ्यापर्यंत येत आहे तुम्ही केलेली देवाची सेवा आणि तुम्ही घेतलेले देवाचे नाव हे कधीही वाया जाणार नाही तुम्ही एकाग्र मनाने देवाचे ध्यान म्हणून चिंतन करता ते सर्व काही मी पाहत आहे माझी कृपादृष्टी निरंतर माऊली रूपात तुमच्या सोबत आहे माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या कल्याणासाठी येत आहे आताही तसेच काही घडणार आहे आणि तुझ्या कुटुंबावर माझे आशीर्वाद आहेत माझे चमत्कार येणार आहे त्यासाठी सज्ज हो बाळा तुझी काही इच्छा आहे ते तुला लवकरच प्राप्त होईल तुझी मोठी मनोकामना पूर्ण करण्यात येणार आहे विश्वास ठेव तुझा स्वामी देव चमत्कार करणारा देव आहे तेव्हा चमत्कारासाठी सज्ज हो सर्व काही नीट आणि मंगलमय होणार आहे आनंदी आनंद तुझ्या घरात प्रवेश करणार आहे तुम्हाला तुमच्या मुलापासून लवकर एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे तुमच्या कुटुंबावर आणि तुमचे मूल बाळावर स्वामी माऊरीचा आशीर्वाद आणि देव आहे आणि राहील तेव्हा निरंतर स्वामीच्या नामात राहा स्वामींचे नाव घ्या देवाचे नाव अखंड गीते स्मरण केल्या जाते देवाचे नाव स्मरण जिथे तिथे केले जाते तिथे तिथे सर्व काही दूर पडते सर्व संकटे दूर पडतात जो कोणी स्वामीप्रिय बाळ या संदेशाला इथेपर्यंत ऐकत आहे त्याच्या मुलाबाळांना सुख समृद्धीचे आनंदाचे जेवण प्राप्त होत त्यांच्या प्रगतीच्या दिशा खुल्या होत आणि स्वामी माऊली त्यांच्यावर कृपादृष्टी निरंतर ठेवून त्यांना चमत्कार पाठवतात ही स्वामी सेवा चरणी अर्पण करतो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद